हॅलो.
हा बोला ना.
साहेब, आज पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावली आहे.
हम्म हम्म हम्म.
सकाळपासून सूर्यदर्शन होतं, पण सायंकाळी आता पावसाचं वातावरण तयार झालं. तर पुढील चोवीस तासात आणि अठ्ठेचाळीस तासात जिल्हानिहाय कशी परिस्थिती राहील पावसाची?
हम्म. तुमच्या भागात जी हजेरी लावली ना, ते अशाच प्रकारे भाग बदलत चालणार आहे.
हम्म. हम्म.
आणि आभाळांची जी गर्दी आहे, वाऱ्यामुळे काय होणार, ती दुपारनंतरच ऍक्टिव्ह होईल. आता बघा, तुमच्या भागाची कंडिशन संध्याकाळच्या वेळेला आणखीन सुधारणार आहे तुमच्या परिसरामध्ये.
हम्म.
हम्म. आणि चित्र जे आहे ना, हे रोज आता असंच राहणार आहे तुमच्या भागामध्ये. उद्या पण आहे, परवा पण आहे.
हा. हम्म.
आणि भाग बदलत जरी घेत असला ना, याची व्याप्ती तीन दिवसाची चांगली आहे बघा.
अच्छा. हम्म.
सोम सोमवार मंगळवार जास्त आहे, परत रविवार पण चांगले आणि कधी पण जे एकवीस तारखेपासून जे चालू आहे चित्र, ते कधी पण चांगलंच असणार आहे तुमच्या भागामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त एवढं आहे की अं, हा जो पाणी आहे, पिकांनी ज्यांनी पेरणी केले ना, त्यांच्या फायदेशीर राहील.
हो.
कारण की कधी कधी काय होणार याच्या भागामध्ये की ढगांची जी गर्दी आहे, साईज जी आहे, ती दोन तीन गावापुरतीच मर्यादित आहे.
हम्म. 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 हम्म.
मात्र गर्दी खूप आहे तुमच्या परिसरामध्ये. त्या गर्दीमुळे काय होईल ढगांच्या, की गावं घेण्याची जी संख्या आहे ही तीन चार दिवसामध्ये बरेचसे गावं कव्हर करेल.
हा.
पेरणी झालेल्या शेतकऱ्यांना चांगलं आहे हे वातावरण.
हम्म.
हम्म.
हम्म. बाकी जिल्ह्यांना?
बाकी जिल्हे बघा, नावं घेऊया आपण पूर्ण जिल्ह्यांचे, तुमच्या परिसरातले आणि ऑलरेडी बाकीच्या जिल्ह्यांचे.
हम्म.
थोडा वाऱ्यांचा आवाज येतो तुमच्या भागामधला.
हो, भरपूर हवा सुरू आहे.
हा, तर अ, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा परिसर आहे, यांना तर व्याप्ती चांगलीच आहे.
हम्म. हम्म.
अ, भंडाऱ्याची व्याप्ती सर्वाधिक जास्त असेल.
हम्म.
अ, त्यानंतर यवतमाळ परिसर तुमच्या भागाच्या लगतच्या भागांना चांगला आहे.
हम्म.
आणि अ, काही भागांना असं नाही समजायचं की आजच्या दिवसाच राहिले वातावरण, हे चार दिवस वातावरण आहे.
हा.
आणि यापेक्षा चांगलं वातावरण परत पंचवीसला सुद्धा आहे. म्हणजे एकंदरीत सव्वीस तारखेपर्यंत रोज तुमच्या भागांमध्ये पाऊस राहणार आहे. याच्यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगोली, वर्धा, अ, अकोला, अमरावती आणि नांदेड सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
बाकीचे जे जिल्हे आहेत मराठवाड्यातले, यांना सुद्धा अंदाज दिलेला मी ऑलरेडी.
हम्म.
परभणीसाठी, अ, व- वाशिमसाठी, अ, अकोल्यासाठी यांना सुद्धा अशीच व्याप्ती आहे, पण तुमची व्याप्ती जास्त राहणार आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
हम्म.
म्हणजे सव्वीस पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे.
हो हो. म्हणजे शेतकऱ्यां हा बोला ना.
आणि हा हवेचा वेग खूप आहे साहेब.
हवेच्या वेगानेच पश्चिम महाराष्ट्रातलं बाष्प तुमच्याकडे ट्रान्सफर केलेलं आहे. आणि हे हवा जे आहे ना, संध्याकाळच्या वेळेला नॉर्मल होत जाईल. ढगांची गर्दी जी आहे ना, जास्त होत जाईल. त्यामुळे ढगांची साईज जर आणि गर्दी जर कमी असेल ना, तर हवेला ती जुमानते.
हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस दाटी जेव्हा येते ना, ती हवेला जुमानत नाहीये.
हम्म.
त्यामध्ये दारा उताराला ती मजबूर सुद्धा करते.
हम्म. हम्म.
आणि ऐंशी मायक्रॉन पासून पुढे तुमच्या ढगांच्या भागा बा- निर्मिती झालेली तुमच्या ढगांमध्ये, बाष्पकणांच्या जाडीमध्ये.
अच्छा.
हम्म.
म्हणजे पंचवीस सव्वीस पर्यंत सोडलेले भाग आहे ते घेत जाईल.
हम्म हम्म. घेत जाईल, घेत जाईल.
हम्म. त्यामुळे आता जे कापूस सोयाबीन शेतकऱ्यांचे पेरणीसाठी जेव्हा आवश्यक पा पाऊस आहे
हम्म.
हे पहा, पेरणीचं सजेशन देऊ शकत नाही मी, कारण की हा भाग बदलतच्या कंडिशनचा आहे, सर्वदूरच्या कंडिशन आहे.
हम्म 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 हम्म
जेव्हा जर घेत राहिला तर सगळे भाग पण घेईल तो, त्याच्यामध्ये विषय नाहीये.
हम्म हम्म बरोबर.
पण आता काय होतंय, पेरणी असा विषय आहे, आज पेरणी केली त्याला उद्या लागतोच मध्यम.
लागतो दोन दिवसात. हम्म हम्म
हा, दोन दिवसात किंवा उगवता वेळेस लागतो, पण ही चार पाच दिवसची कंडिशन आहे.
हम्म हम्म हम्म
उगायच्या वेळेला जर बंद झालाय ना तर मग पुन्हा शेतकऱ्यांना ती दुबार पेरणीची वेळ येईल. पण ज्यांच्या पेरण्या झाल्यात आणि त्यांनी उगून आणले वरती कसं तरी, तर अशा शेतकऱ्यांना हा आधार म्हणून चार आठ दिवसासाठी राहू शकतो या चार पाच दिवसाचा.
हम्म हम्म. आणि सर्वदूर पाऊस अ, कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रात बरसेल?
मुश्किल आहे. सर्वदूर पावसाची नोंद जी आहे ना ती सध्या महाराष्ट्रात कुठेच होत नाहीये, कारण की वाऱ्याचा वेग जो आहे तो एकोणतीस ते तीस तारखेपर्यंत कंटिन्यू आहे. आणि तुमच्या भागापुरता जर बघायला गेलं ना तर सर्वदूर पाऊस हा होणार आहे या पुढच्या दोन चार दिवसामध्ये, पण तीन दिवस लागतील, चार दिवस लागतील, सगळे भाग गेला एका दिवसात नाही.
अच्छा, हां हां. हा हां हां.
आणि घेतलेला भाग पुन्हा तो एखादी काही गावांना घेईल आणि काही भागांना परत सोडून देईल, अशी कंडिशन आहे.
हम्म हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे जोरदार पाऊस या चार ते पाच दिवसात जोरदार असा पाऊस म्हणजे जे जे दहा तारखेला आगमन झालं होतं त्या तसा पाऊस कधी आहे?
हम्म. हम्म हम्म. दहा तारखेला जेव्हा आगमन झालं होतं ना त्या पावसामध्ये आणि ह्या पावसामध्ये फरक आहे. तो पाऊस अवकाळी होता आणि हा पाऊस मान्सूनचा आहे.
हां हां. हम्म हम्म.
मान्सूनच्या पावसामध्ये गरमीची लेवल लॉस असते आणि त्या पावसामध्ये गरमीची लेवल जी असते ती हाय लेवलवरती असते, घरात पण नाही, शेतात पण बसू वाटत नाही.
अच्छा. बरोबर.
तर ती लेवलच्या गरमीची लेवल जेवढी मोठी असते ना तेवढा पाण्याचा थेंब किंवा विजांचा धोका प्रचंड असतो.
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये वीज तर चमकेल पण बघायला मिळ- वाजायला ऐकायला येणार नाही.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
म्हणजे आता या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना म्हणजे विजांचा धोका तर सध्या तरी दिसत नाही.
नाही, पुढचे एक महिना तरी विजांचा धोका नाही याच्यामध्ये.
हो का?
हम्म.
हम्म. आणि हे तुरळक ठिकाणी आता भाग बदलत का एका जिल्ह्यातील दहा भाग, दहा तालुके, वीस तालुके अशी घेत राहील आता पाऊस.
आता ही जी व्याप्ती आहे ना ही ऐंशी टक्क्याची व्याप्ती आहे, पण कशी आहे ही चार दिवसात कव्हर करणारी व्याप्ती आहे.
हम्म हम्म. अच्छा.
हा, सगळ्या भागांना गेला म्हणजे याच्यामध्ये वीस टक्के भाग सोडला तर सोडेल, पण ऐंशी टक्के भाग तो घेईलच.
हम्म हम्म. हो का?
हम्म, पण चार दिवसात कव्हर करेल.
बरं बरं.
हो.
चालेल साहेब.
हो.